जिल्ह्यातील दहा हजार महिलांनी अनुभवला एक चैतन्यदायी दिवस. भागीरथीच्या झिम्मा फुगडी स्पर्धेत सात वर्षाच्या मुलीपासून सत्तर वर्षाच्या वृद्धेपर्यंतच्या महिलांचा उत्स्फूर्त सहभाग. लोककला आणि लोकपरंपरा जतन करण्यासाठी भारतीय जनता पार्टी आणि भागीरथी महिला संस्था यांच्या वतीने खासदार महोत्सव अंतर्गत झिम्मा फुगडी स्पर्धा आयोजित केली होती. यातून चूलमूल रहाटगाड्यातून अडकलेल्या महिलांना मना मानाचे व्यासपीठ मिळाले. जिल्ह्यातील सुमारे दहा हजार महिलांनी भागीरथी संस्थेच्या झिम्मा फुगडी स्पर्धेत सहभाग दर्शविला. त्यातून आजचा दिवस या महिलांसाठी निखळ आनंदाचा आणि कलागुणांना वाव देणारा ठरला. धनंजय महाडिक युवा शक्ती प्रेरित भागीरथी महिला संस्थेच्या माध्यमातून गेल्या चौदा वर्षापासून महिलांच्या सक्षमीकरणासाठी विविध उपक्रम राबवले जातात. शिवाय महिलांनी उत्पादित केलेल्या वस्तूंना बाजारपेठ उपलब्ध करून दिली जाते. या महिलांना पारंपरिक लोककला, लोकगीते, लोकनृत्याची आवड निर्माण व्हावी आणि महाराष्ट्राच्या पारंपरिक लोककलेचा ठेवा पुढच्या पिढीपर्यंत जावा या उद्देशानं दरवर्षी झिम्मा फुगडी स्पर्धेचे आयोजन केले जाते. याचा रामकृष्ण मल्टीपर्पज लॉनमध्ये पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या आणि पाच लाखाच्या बक्षिसाचे बक्षिसे असलेल्या झिम्मा फुगडी स्पर्धेचे आयोजन केले होते. या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी जिल्ह्यातील सुमारे दहा हजार महिला एकत्र आल्या. आज सकाळी दहा वाजता या स्पर्धेचा स्पर्धेचं उद्घाटन सोहळा झाला. प्रारंभी खासदार धनंजय महाडिक, कोल्हापूर पालिकेच्या प्रशासक के मंजुलक्ष्मी, भागीरथी महिला संस्थेच्या अध्यक्षा सौ अरुंधती महाडिक, सौ मंगल महाडिक, मंगलताई महाडिक, गोकुळच्या संचालिका सौ शौमिका महाडिक, क्रीना महाडिक, भाग्यश्री शेटके, सौ वैष्णवी महाडिक, सौ मंजिरी महाडिक, चॅनेल बीचे व्यवस्थापकीय संचालक पृथ्वीराज महाडिक, भीमासाखर कारखान्याचे chairman Vishwasrao Mahadik, youth icon Krishnaraj Mahadik, Olympic पदक विजेता स्वप्नील कुसाळे यांचे आई वडील, परीक्षक शाहीर राजू राऊत, प्राध्यापक आनंदगिरी, लेखिका मंजुश्री गोखले, कला शिक्षिका सागर बगाडे यांच्या उपस्थितीत दीपप्रज्वलन करून झिम्मा फुगडी स्पर्धेचं उद्घाटन झाले. महिला आज आपल्या कर्तृत्वाच्या आणि गुणवत्तेच्या बळावर सर्वच क्षेत्रात अभिमानास्पद कामगिरी करत आहेत. मात्र या धकाधकीच्या जीवनात महिलांनी आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्याची काळजी घेणे गरजेचे आहे, असे मत आयुक्त के मंजुलक्ष्मी यांनी व्यक्त केले. एवढ्या भव्य प्रमाणात झिम्मा फुगडी स्पर्धेचे आयोजन केल्याबद्दल त्यांनी सौ अरुंधती महाडिक आणि खासदार धनंजय महाडिक यांचे अभिनंदन केले. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारनं महिला, बांधकाम कामगार, शेतकरी, ज्येष्ठ नागरिक यांच्यासाठी विविध अनुदानाच्या योजना सुरू केल्या आहेत. राज्यातील महायुती सरकारनं मुख्यमंत्री लाडकी बहिणीसह विविध योजना सुरू करून सर्वसामान्यांचे जीवन उंचवण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळे येत्या विधानसभा निवडणुकीत महिलांनी महायुतीच्या पाठीशी राहावे असे आवाहन खासदार धनंजय महाडिक यांनी केले. ही स्पर्धा गेल्या पंधरा वर्षापासून अखंडपणे सुरू आहे. दरवर्षी या स्पर्धेद्वारे महिलांना त्यांच्या नेहमीच्या चक्रातून बाहेर पडून एक दिवस आनंद, उत्सव आणि जल्लोषात जावा यासाठी ही स्पर्धा आयोजित करत असल्याचे सौ अरुंधती महाडिक यांनी सांगितले. दरम्यान आनंदीबाई या मालिकेतील इंद्रायणीची भूमिका करणाऱ्या अभिनेत्री अनिता दाते के केळकर, दुर्गाची भूमिका करणाऱ्या नम्रता प्रधान, जय तुळजाभवानी मालिकेतील पूजा काळे आणि जय मल्हार फेम देवदत्त नागे, तसेच चित्रपट अभिनेत्री हेमन हेमल इंगळे, गुलाबी चित्रपटातील दिग्दर्शक अभ्यंग कुवळेकर, निर्मात्या शीतल शानबाग, साडेतीन पीठ शक्तिपीठात मालिकेतील साडेतीन शक्तिपीठ मालिकेतील मयुरी कापडणे, सन मराठी वाहिनीतील तिकडी मालिकेतील पूजा डोंबरे, मंजू कॉन्स्टेबल मालिकेतील मोनिका राठी, कल्याणी नंदकिशोर, कृष्णात कुलकर्णी या प्रसिद्ध कलाकारांनी स्पर्धेला उपस्थित राहून महिलांशी संवाद साधला. यावेळी सौ अरुंधती महाडिक, सौ वैष्णवी महाडिक, सौ मंजिरी महाडिक यांच्यासह कलाकारांनी सुद्धा झिम्मा आणि फुगडीचा फेर धरला. सकाळी अकरा नंतर स्पर्धेला सुरुवात झाली. वेगवेगळ्या गटानुसार झिम्मा आणि फुगडीच्या स्पर्धा रंगल्या. झिम्मा घागर घुमवणे, उखाणे, सूप नाचवणे, काटवटकणा, छुईफुई, जात्यावरील ओव्या, फुगडी घोडा घोडा, पारंपरिक वेशभूषा अशा प्रकारच्या स्पर्धामध्ये सहभागी होत महिलांनी विविध कला आविष्कार सादर केला. काही महिलांनी लेझिमचं उत्तम सादरीकरण केलं. स्पर्धेमध्ये सात वर्षाच्या मुलीपासून ते सत्तर वर्षाच्या आजीपर्यंत सर्वांनीच अत्यंत उत्साहात आणि जल्लोषात सहभाग होऊन स्पर्धेचा नाम नाममुजरा मुराद नाममुराद आनंद लुटला. यावेळी सौ वैष्णवी महाडिक यांनी सुद्धा लेझिम खेळण्याचा मनसोक्त आनंद घेतला. सायंकाळच्या सत्रात नवरा माझा नवसाचा फेम प्रसिद्ध अभिनेते सचिन आणि सुप्रिया पिळगावकर यांनी झिम्मा फुगडी स्पर्धेला उपस्थिती लावली.
महिलांनी त्यांचे जल्लोषात स्वागत केले. यावेळी नवरा माझा नवसाचा दोन या चित्रपटाबाबत सचिन आणि सुप्रिया पिळगावकर यांनी माहिती देत उपस्थित महिलांचं मनोरंजन केलं. महिलांच्या उत्स्फूर्त प्रतिसादात रंगलेल्या पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या आणि भव्य झिम्मा फुगडी स्पर्धेचं बक्षीस वितरण रात्री उशिरा करण्यात आले. तोडकर संजीवनी नैसर्गिक आयुर्वेदिक उपचार आणि केरळीय पंचकर्म सेंटरचे जनरल मॅनेजर सुभाष शिरबिद्रे हे मुख्य प्रायोजक, तर सहप्रायोजक कराडच्या जिजाई मसाले कंपनीच्या वैशाली भोसले यांची स्पर्धेला विशेष उपस्थिती होती. ग्रामदेवता प्रतिनिधी रुपाली चव्हाण, कोल्हापूर.